नमस्कार, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आज दिवसभरातील लोकवृत्त. जिल्ह्यातील महापुरुषांच्या जुन्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिटची आवश्यकता. जिल्ह्यातील पुतळे हे साठ वर्ष जुने, भक्कमता तपासण्याची गरज. सातारा जिल्ह्यामध्ये ईदची सुट्टी सोमवारी सोळा सप्टेंबर रोजीच, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. या दिवशी शाळा आणि शासकीय कार्यालय राहणार बंद. धोम धरण डावा कालवा अस्तरीकरणासाठी मंजूर झालेले बावन्न कोटी रुपये अडवले. धोम धरण संघर्ष समितीचा कोरेगावच्या विद्यमान लोकप्रतिनिधींवरती आरोप. धोम धरणामध्ये जलपूजन आणि परिक्रमा मोहिमेस केली प्रारंभ. लसूण बाजार तेजीत, किलोला दोनशे ते तीनशे रुपयांचा भाव. मध्य प्रदेशामध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम, इतर भाज्याही महागल्या. जुन्या पेन्शन महाअधिवेशनासाठी जिल्ह्यातील शिक्षक शिर्डीकडे. जिल्ह्यातील हजारो कर्मचारी आणि शिक्षक राहणार उपस्थित. महामार्गाच्या सेवा रस्त्यांवर कचऱ्याचं साम्राज्य, ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढीग, प्रवाशांसह शेतकऱ्यांना नाहक त्रास. महामार्ग विभागाने उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. विषम पार्किंगमुळे उत्सव काळामध्ये भक्तांची अडचण. गणेश मंडळांनी मंडप उभारले, एका बाजूला तर पार्किंग तर दुसऱ्या बाजूला, त्यामुळे होतीये अडचण. गणेश भक्तांच्या गर्दीने साताऱ्यामध्ये रस्ते फुलले. अनेक मंडळांची जिवंत देखाव्यांची परंपरा कायम. खाऊ गल्लीतील उलाढाल ही देखील वाढली. गणेशोत्सवाच्या धामधुमीमध्ये उदंड झाले फ्लेक्स. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीची किनार. रस्त्यावरील मोठमोठ्या होर्डिंगवर पुन्हा झळकल्या जाहिराती. सातारा शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक सीसीटीव्हीच्या कक्षेमध्ये. सातारा पोलिसांचा असणार वॉच. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या सूचनेनुसार कार्यवाही. तालुका कराड येथील प्राची देवकर हिची सुवर्ण भरारी. साऊथ आशियामध्ये स्पर्धेमध्ये तीन हजार मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये पटकावले सुवर्ण पदक. मलकापुरामध्ये मोकाट कुत्र्यांचे निर्बीजीकरण. नगरपंचायतीची शहरामध्ये विशेष मोहीम, याकरिता स्वतंत्र पथकाची नेमणूक. कोपर्डी हवेली तालुका कराड येथील रेल्वे गेट नंबर शहाण्णवच्या बंदमुळे वाहनधारकांची तारांबळ. कराड मसूर दरम्यान प्रवाशांचे हाल. मसूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पंधरा जण हद्दपार. कायदा आणि सुव्यवस्था राखणे कामे पोलिसांचा निर्णय. कोयना धरण परिसरामध्ये पावसाची उघडझाप सुरू. कोयनेचे दरवाजे बंद. वीज गृहातून दोन हजार शंभर क्युसेकने पाण्याचा विसर्ग. धरणामध्ये एकशे चार पॉईंट अडतीस टीएमसी पाणीसाठा जमा.
म्हावशी तालुका पाटण ग्रामस्थांचा बियर बारला विरोध. ग्रामस्थांकडून तसेच निवेदन तहसीलदारांना आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर. पाटण तालुक्यातून तेरा जण तडीपार. गुन्हेगारी करणाऱ्यांवरती कडक कारवाई करणार असल्याचा पोलीस उपाधीक्षक विजय पाटील यांचा इशारा. बावडा तालुका खंडाळा येथे बंद घरामध्ये चोरी. सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असे एकूण एकतीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल लंपास. फलटण तालुक्याच्या पूर्व भागातील राजुरी बरड भागामध्ये बिबट्याचा धुमाकूळ. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वन विभागाने तात्काळ उपाययोजना करण्याची नागरिकांची मागणी. दुचाकी चोरणारी सांगली जिल्ह्यातील टोळी कोरेगाव पोलिसांकडून जेरबंद. चोरट्यांकडून पाच दुचाकी जप्त. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. तर हे होतं आज दिवसभरातील लोकवृत्त. सातारा जिल्ह्यातील गुन्हेगारांचा पर्दाफाश करणाऱ्या लोकवृत्तमध्ये उद्या पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.
न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.